भाजप नेत्या स्टार प्रचारक Navneet Rana यांच्यावर भयाड हल्ला. दर्यापूरच्या खल्लार येथे घडली घटना. अमरावतीचे माजी खासदार व भारतीय जनता पार्टीचे स्टार प्रचारक सौ Navneet Rana यांच्यावर काल रात्री साडे दहाच्या सुमारास दर्यापूरच्या खल्लारमध्ये काही विशिष्ट समुदायाकडून भयाड हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. सौ Navneet Rana दर्यापूर मतदार संघाच्या युवा स्वाभिमानचे उमेदवार रमेश बुंदिले यांच्या प्रचारार्थ खल्लार येथे जाहीर सभा घेण्यासाठी गेले होते. सभा झाल्यानंतर काही विशिष्ट समुदायाच्या लोकांनी अश्लील भाषेत बोलून हातवारे करण्यास सुरुवात केली. यावरून वातावरण चांगलेच तापले. Navneet Rana यांच्या सुरक्षा रक्षकांनी समाजकंटकांना समज देण्याचे प्रयत्न केले, परंतु त्यानंतरही हल्लेखोरांनी एक खुर्ची Navneet Rana यांच्याकडे फिरकवली. मात्र राणा यांच्या सुरक्षा रक्षक यांनी ती अडवली. शेवटी Navneet Rana यांनी हल्लेखोरांना हाकलून लावले. राणा यांच्या सुरक्षा रक्षक व स्थानीय लोकांनी वातावरण आटोक्यात आणण्याचा पूर्ण प्रयत्न केलाय. एकंदरीत त्या ठिकाणी तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. रात्री बाराच्या सुमारास असंख्य कार्यकर्त्यांसह पोलीस स्टेशनला तक्रारीची नोंद केली असून या घटनेचा सर्वच स्तरावर निषेध केला जात आहे. या हल्लेखोरांना त्वरित अटक करण्याची मागणी सौ Navneet Rana व कार्यकर्त्यांनी केली आहे. Loktrishul news, Daryapur.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.